श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात महाबळेश्वरच्या 177 कोटी रुपयांच्या पर्यटन विकास आराखड्याला शासनाची मान्यता, अडचणीच्या काळात ग्रामसुरक्षा यंत्रणेचा ग्रामस्थांना चांगला फायदा आणि खटाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी स्वखर्चानं उभारली छोटी हवामान यंत्र. यासह ऐकूया आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. महाबळेश्वरसह क्षेत्र महाबळेश्वरच्या 177 कोटी रुपयांच्या पर्यटन विकास आराखड्याला शासनानं नुकतीच मान्यता दिली आहे. या आराखडा मंजुरीमुळे तिथल्या पर्यटन विषयक विकास कामांना गती मिळणार आहे. यातून पर्यटक येण्याचा आणि जाण्याचा मार्ग एकत्र करणं, काळ्या पाषाणातल्या परिसराचं सुशोभीकरण, इमारत पुनर्जीवनासाठी वापरण्यात येणारी छत सुशोभित करणं, धार्मिक, पौराणिक, आध्यात्मिक माहिती देण्यासाठी प्रेक्षागृह, स्थानिकांच्या रोजगाराला चालना देणं, स्थानिक उत्पादनांचे ब्रँड करणं, सांडपाणी आणि पावसाच्या पाण्याचं नियोजन करणं, सार्वजनिक शौचालयांची दर्जेदार उभारणी, गाईड व्यावसायिकांना प्रशिक्षण देणं, वायू ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठीच्या उपाययोजना राबवणं आदी कामं यामधून होणार आहेत. नैसर्गिक घटना घडल्यानंतर किंवा चोरी, दरोड्यासह इतर घटनांची माहिती इतरांना व्हावी यासाठी सातारा जिल्ह्यात ग्राम सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्यात येत आहे. यात ग्रामस्थांची नोंदणी केली जाते. आतापर्यंत 568 गावातल्या 5,34,900 नागरिकांचे मोबाईल क्रमांक या यंत्रणेकडे नोंदवण्यात आले आहेत. हे नोंदवलेले मोबाईल क्रमांक गाव आणि विभागानुसार विभागण्यात आले आहेत. गाव परिसरात घडलेल्या घटनेची माहिती एखाद्या ग्रामस्थानं टोल फ्री क्रमांकावरून नियंत्रण कक्षाला दिल्यास त्याबाबतचे संदेश आणि फोन परिसरातल्या सर्वच नोंदणीकृत ग्रामस्थांना जातात. त्यामुळे गाव एकवटण्यास मदत होते. या यंत्रणेमुळे आतापर्यंत उसाला लागलेल्या आगीच्या 3 घटना तसंच वाई तालुक्यातल्या पांडे कालवा फुटीच्या घटनेत अडकलेल्यांना तत्काळ मदत पोहोचवणं ग्रामस्थ आणि प्रशासकीय यंत्रणांना सोपं झालं होतं. गावात निर्माण होणाऱ्या कचऱ्याचं विघटन स्थानिक पातळीवर करण्यासाठीचा आराखडा ग्रामपंचायत स्तरावर करण्यात येत आहे. कचऱ्यावर प्रक्रिया करत असतानाच कचऱ्यात जमा होणाऱ्या प्लास्टिकचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. हे टाळण्यासाठी जिल्हा परिषदेनं 100 ग्रामपंचायतींची प्रायोगिक तत्वावरील प्रयोगासाठी निवड केली आहे. यात प्लास्टिक कचरा घराबाहेर न टाकता तो कचरा ग्रामपंचायतीकडे जमा करायचा आहे. प्लास्टिकचा वापर कमी करणं, त्याचा पुनर्वापर तसंच पुनर्प्रक्रिया या त्रिसूत्रीवर हा प्रयोग आधारित आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील चांदोली आणि कोयना परिक्षेत्रात वन्य श्वापदांच्या हालचाली टिपण्यासाठी विविध भागात 225 कॅमेरे बसवण्यात आले आहेत. हे कॅमेरे 24 तास सुरू राहावेत यासाठीची यंत्रणा कार्यरत आहे. कॅमेऱ्याच्या माध्यमातून आतापर्यंत सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात 254 दुर्मिळ वनस्पती, प्राणी आणि पक्ष्यांच्या नोंदी झाल्या आहेत. याच कॅमेऱ्यांमुळे प्रकल्पात 9 वाघांचं वास्तव्य असल्याचंही स्पष्ट झालं असून वनक्षेत्रात होणारी घुसखोरी तसंच इतर बेकायदा कृत्य रोखण्यासही या कॅमेऱ्यांची मदत होत आहे. वनक्षेत्राचा विस्तार लक्षात घेत आगामी काळात आणखी कॅमेरे बसवण्यासाठीच्या हालचाली वन विभागाकडून सुरू आहेत. दुष्काळी भागातली खालावलेली पाण्याची पातळी आणि कमी पर्जन्याचा ताळमेळ घालत शेतकऱ्यांचं पीक नियोजन सुरू असतं. या पीक नियोजनासाठी आवश्यक असणारी माहिती जागेवर उपलब्ध व्हावी यासाठी खटाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी स्वखर्च करत छोटी हवामान यंत्र उभारली आहेत. यात कान्हरवाडी, विखळे, कलेढोण, पाचवड, भवरवाडी, बेलेवाडी इथल्या सुमारे 15 शेतकऱ्यांचा समावेश आहे. प्रत्येकी 40 ते 50 हजार रुपये खर्च करत या शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतात स्वयंचलित हवामान केंद्र उभारली आहेत. यातून मातीचं तापमान, हवेचा दाब, वाऱ्याचा वेग, शेतपिकातील पानांमधील ओलावा, पावसाची आकडेवारी, पाण्याची ओली याची माहिती या शेतकऱ्यांना मिळते. यामुळं उपलब्ध पाण्याचं नियोजन करणं त्यांना सोपं जातंय. तर श्रोते हो, हे होतं सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं विजयालक्ष्मी साळवी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून प्रसारित झाला.